पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबातील नवी पिरी ही नक्की करेल आम्हाला विचारते हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल पण नव्या फिरी तिथे असते नवी पिरी आधी खात्री हे साहेब तुम्ही जसं म्हणलं की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहे मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाली होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे

irdi srediti rao sudai fi sirodi Een dwu sasaka ki eg sustas ia ni laughter ni Annet sa ni uwigoz kar ni correo ng jih tatar lu da fi On आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधीमंडळाची बैठक होत्या उदय पवार यांना मिळणार आहे शपथ देखील अधिकार साहेब जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रपती एकत्र लढणे काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं तर आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडं आहे काही सांगणार हे सगळ्या चालेल हे झालं फे असे आमचे काही ते कडे याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन पोहोचले होते तेवढंच लिहिणी आम्हा लोकांना केलं होत हा आदर झाला येत्या काळातला सगळा हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला गेला होता तुम्हालाही ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात

अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेट झाल्या असं उगिस तर त्या त्या संदर्भात खूप चर्चा झाली का तुमची इतर राष्ट्रवादी शिक या संदर्भात चपर्ती होते किंवा कुटुंब मनाचे होते नस नरेश अरोधा काल असते चुटल्या काय बी त्या नरेश हे माहित असं गरे काल आपण ताली ने नदी में लोन पहाने के लिए हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनित्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है

त्याचं नेतृत्व अजित पवार जयंत पाटील यांच्या होत सगळं डिस्कशन या लोकांनी केलं दुर्दळ या अवघातावर याला खंड करेल शिक्षण दिसत खे अर्था ने सत्तरी साहब अस्था कि आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है एज मेंबर ऑफ द फैमिली थिंक अबाउट

तर अग्रयानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येत खरं तर अभ्यास अचानक झाला तर अचानक पद्धतीने सुनीत्रा पवारांचं नाव पुढे मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटत की ही परीक्षाची जबाबदारी हे तुम्ही ते आहे ना आणि परीक्षा हे असं सगळं आहे एवढी जयंत पाटील चर्चा सुरू होती परंतु आता जी घटना परिस्थिती यावरती कुणी भाष्य करायचं नाही परंतु शशिका शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात

असं बोल पवार फॅमिली सहमत आई सगळ्यात एवढ्या तुम्हाला तुम्हाला किमान सांगायचं गेलं तरी नाही का की बाबा आम्ही असं असं करतोय एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ही वेगळी राहिली असते असं वाटत नाही सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दारांकडे गेल्या आता सगळं महिन्या भाजपच चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं घडून आणलं गेले मग आता कशासाठी एवढी काय विचार पवार नाही तुम्ही सहमत आता सगळ्या गोष्टी नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती आमची इच्छा त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय त्याच्यामधून साहेब एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायची ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून दिवसापासनं असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तर या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणतात सकाळी दादांची आठवणी तुम्हाला कशा करतात कर आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

दोन्ही राष्ट्रपती एकत्र येऊन नाही याच्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं एक बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटतं म्हणजे अंदाज असा होतो दादा आपण दादा सिंग नाही दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार जर आणि मध्ये राहायचं असेल तर आपण भाजप होता दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत सत्तेमध्ये